तर आज होतं लक्ष्मीपूजन आणि छान असं मी सुद्धा आवरलेलं, अन्वीला सुद्धा छान असं रेडी केलं. तर अन्वी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगा. त्यानंतर दिवे वगैरे लावून घेतले, कारण आपल्याला सहा नंतर लक्ष्मीपूजन करायला मुहूर्त होता, त्यामुळे पटपट असं आवरलं आणि असा होता माझा लुक. त्यानंतर मग मी पण पूजेचं वगैरे व्यवस्थित अशी मांडणी करून घेतली, पूजा व्यवस्थित अशी करून. नंतर अन्वीची सुद्धा आपल्या घरातली चालती फिर फिरती लक्ष्मी असते तिची सुद्धा पूजा करून घेतली. बघू शकता आरती वगैरे झाली आणि अशा पद्धतीने मी पूजा करून घेतली लक्ष्मीपूजनची. अगदी साधे सिंपल, मला जशी जमेल तशी मी पूजा केली. त्यानंतर अन्वीने सुद्धा नमस्कार केला आणि आता जायचं होतं आम्हाला गॅरेजला, कारण तिथं सुद्धा पूजा करायची होती. आणि आजच आम्ही लक्ष्मी पूजनच्या मुहूर्तावर नवीन अशी गाडी घेतलेली आणि मग आम्ही दोघींनी सुद्धा पूजा करून घेतली. लगेच मग अन्वीने इथं फटाके उडवायला सुरुवात केली, मी सुद्धा वाजवले काही आणि त्यानंतर मग घरी आलो. तर चला, असा होता आजचा Mini Vlog, कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. श्री स्वामी समर्थ. बाय.